अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आज आपण दर मंगळवारी आपल्या कुलदेवीच्या सेवा कशा प्रकारे करायची, गुप्तपणे नित्यनियमाने या सेवा आपल्या घरात केल्यानंतर नक्कीच तुमची कुलदेवी तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण करेल आणि तुमच्या घरात सुख समाधान शांती नक्कीच सर्वांना लाभेल. घरामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील, संकटे असतील, संकटे तर सर्वांना येतात, संकटे हे काय सांगून येत नाहीत. घरामध्ये एखादे मंगलकार्य घडत नाही, तुमच्या हातातून महत्त्वाचं काम होता होता त्यात अडथळे येतात, यावेळेस आपल्या कुलदेवीची सेवाही करावी लागते. दर मंगळवारी आपल्या कुलदेवीची सेवा केल्याने आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते. आपल्या कामामध्ये जे काही अडथळे येत आहेत, आपल्या घरामध्ये मंगलकार्य घडत नाहीत, तर नक्कीच या सेवा केल्याने आपल्या घरातील सर्व कामे हे मार्गी लागतील. तर कोणती सेवा नित्यनियमाने करायची आहे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जो कोणता वार आपल्या कुलदेवीला समर्पित केला आहे त्या वारानुसार ही सेवा करायची आहे. बऱ्याच जणांना आपली कुलदेवी आणि त्यांचा वार हे माहीत नसतं, तर त्यांनी केंद्रात जाऊन आपल्या कुलदेवीचा वार हा नक्कीच करावा. कुलदेवीचा वार हा मंगळवार आणि शुक्रवार असतो. तर आमची कुलदेवी आहे आई तुळजाभवानी माता, तर त्यांचा वार हा मंगळवार आहे, त्यामुळे आम्ही हा उपाय मंगळवारी करणार आहोत, ज्यानं घरात सुख शांती मंगल कार्य नक्कीच घडेल. सेवा काय करायची, तर कुलदेवीला कुलदेवी किंवा कुलदैवत हे कुटुंबाचे रक्षण करता असतात, त्यामुळे त्यांना विसरता कामा नये. जशी आपल्याला सेवा करता येईल तशी नित्यनियमाने सेवे सेवा हे करीत चला. तर चला तर कुठल्या अडचणी येणार नाहीत आणि आल्या तर त्यातून मार्ग दाखवण्यासाठी आपली कुलदेवी हे नक्कीच आपल्याला मदत करेल. तर मंगळवारी ही आपल्याला सेवा करायची. मंगळवारी आपल्याला उपासना करायची किंवा उपवास करायचा आहे. घरातील महिलांनी किंवा पुरुषांनी दोघांनीही एकाने जरी उपवास धरला तरी चालेल. कुलदेवीचा मंत्राचा जप करायचा. मंत्र जर माहीत नसेल तर ओम कुलदेवताभ्यो नमः हा जप करा. एक माळे हा जप नक्कीच करा. वेळ असेल तर अकरा माळे हा जप तुम्ही केला तरी चालेल. खूप प्रभावशाली हा उपाय आहे, त्याने घरातील वातावरण शुद्ध राहील. नामस्मरण हा खूप मोठा मार्ग आहे. सेवेमधला खूप सोपा आणि लवकर फळ देणारा मार्ग म्हणजेच हा नामस्मरण आहे. दुसरा म्हणजे काय, नवार्ण मंत्र. नवार्ण मंत्र म्हणजे काय, ओम ह्रीं क्लीं चामुंडा विच्ची हा मंत्र तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. तुम्ही हा मंत्र रोज केला तरीही चालेल. तुम्हाला जर टाईम असेल तर तुम्ही अकरा माळही करू शकता. ज्या घरात मुलगा किंवा मुलगी यांचा लग्नाचा योग जमत नाही, मंगल कार्य घडत नसेल तर दर मंगळवारी अकरा मंगळवार आपल्या कुलदेवतेचा पानाचा तांबूल म्हणजेच विडा अर्पण करायचा आहे. हा उपाय नक्कीच करा, ज्याने तुम्हाला योग्य जोडीदार मिळेल आणि घरात मंगल कार्य नक्कीच घडून येईल. हा उपाय तुम्हाला दर मंगळवारी अकरा मंगळवार करायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे काय, कुलदेवीची सेवा मूळ पीठावर जाय आपल्याला तर जायला जमत नसेल तर दर पौर्णिमेला किंवा दर मंगळवारी आपल्या घराच्या जवळ एखादं मंदिर असेल तर त्या मंदिर मंदिरात मंगळवारी जाऊन लिंबू किंवा कुलदेवीला लिंबू खूप प्रिय आहे असं म्हणतात. कुलदेवीला त्या दिवशी लिंब आणि विडा विडा घेऊन जायचा आणि अंग अकरा मंगळवार हा लिंबू आणि विडा तुम्ही कुलदेवीला अर्पण करायचा आहे. किंवा तुम्ही अकरा अकरा लिंबाचा हार जरी अर्पण केला ना तरीही चालेल. हा अकरा मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ह्याने पण घरात नक्कीच मंगलकार्य घडून येईल. तर तिसरा उपाय म्हणजे काय, दर कुल दर मंगळवारी आपल्या कुलस्वामिनींच्या कुलस्वामिनीला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हा उपाय खूप प्रिय आहे. त्याचबरोबर आपली कुलदेवी ची कृपा आपल्यावर असावी यासाठी देवीला प्रिय असणाऱ्या खिरीचा नैवेद्य दर मंगळवारी आपल्याला दाखवायचा आहे. त्याचबरोबर देवी दुर्गा देवीची देवी काली यांचे पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुमचं जर काम लवकर पूर्ण व्हायचं असं देवीकडे साकडं घालायचं आणि कुलदेवीला तुमची इच्छा लवकर पूर्ण करो असं तुम्हाला जर वाटत असेल तर देवीचा एक भाग बांधा. तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर त्यावेळी संकल्पयुक्त सेवा ही नक्कीच करा. दर मंगळवारी सोळा वेळा आपल्या कुलदेवीच्या टाकावर श्रीसुक्ताभिषेक नक्कीच करा. त्याचबरोबर मंगळवारी दोन्ही वेळी सकाळ किंवा संध्याकाळ कुलदेवीची आरती नक्कीच करा. बाकीच्या दिवशी नाही केलं तरी चालेल, पण मंगळवारी आरती हे तुम्ही नक्कीच करे. कुलदेवीला तुपाचा दिवा हा नित्यनेमाने नक्कीच लावा. पण तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही फक्त मंगळवारीच आरती ज्या दिवशी आहे त्या दिवशी तुपाचा दिवा लावला तरी चालेल. हा उपाय पण तुम्ही नक्कीच करा. तुमच्या घरातील ज्या काही अडचणी संकटे असतील ती कुलस्वामिनी नक्कीच दूर करो, हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.